दोन हजार एकोणीसला अचानकपणे या ठिकाणी बारामतीहून रोहित पवार नावाचे जे अजित पवार शरद पवारांचे नातू आहेत त्यांचं या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये आगमन झालं. आणि खऱ्या अर्थानं जे दहा वर्ष पाच वर्ष आणि नंतरचे पाच वर्ष मंत्री म्हणून राम शिंदे साहेबांनी या मतदारसंघाची घडी बसवली होती आणि त्यानंतर लोकांना जी भुरळ लागली की एक शरद पवारांचे नातू आहेत आणि निश्चितपणे काहीतरी आपल्या मतदारसंघामध्ये वेगळं घडल या आशावरती लोकांनी त्यावेळेस मतदान केलं आणि दुर्दैवाने त्या एकोणीसला राम शिंदे साहेबांचा या ठिकाणी मंत्री असताना पराभव झाला. परंतु नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी जे अनुभव ह्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये खास करून सामान्य लोक असतील, कार्यकर्ते असतील किंवा ह्या मतदारसंघात काम करणारे लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनाच त्याचा प्रत्यय आला. आपण पाहता की पाच वर्षामध्ये कुठलंही एखादं काम जे बाबा नाव घेऊन रोहित पवार सांगू शकत नाहीत की हे एखादं काम महत्त्वाचं त्यांनी केलंय आणि त्यामुळे कुठंतरी या कर्जत आणि जामखेड मतदारसंघाच्या विकासामध्ये कुठंतरी भर पडते किंवा ह्या मतदारसंघाच्या नावामध्ये कुठंतरी नावलौकिक होतोय, असं एकही काम आज रोहित पवारांना सांगता येत नाही. खरं तर त्यांचं एक सोशल मीडिया किंवा अतिशय किरकोळ गोष्टीचा मोठा गोष्ट करून मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी चुकीचं वातावरण तयार करून सामान्य लोकांकडून ह्या ठिकाणी पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी मतदान घेतलं, परंतु आता ह्या वेळेस निश्चितपणे या कर्जत आणि जामखेड मतदारसंघातील जनतेने, सामान्य लोकांनी आणि सर्व पुढाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी ठरवलंय की आता कसल्याही परिस्थितीत ह्या निवडणुकीमध्ये राम शिंदेंना अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून आणून कुठंतरी ह्या मतदारसंघामध्ये मध्यंतरी ज्या विकासाला खीळ बसली होती ती विकासाची जी गती आहे ती पुन्हा ह्या ठिकाणी वाढवण्यासाठी हातभार लावायचा. खरं तर परत एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि राम शिंदे साहेब हे राज्याचे नेते आहेत आणि म्हणून ते ह्या वेळेस मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर ते निश्चितपणे पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी राहिलेले उर्वरित प्रश्न आहेत या दोन्ही तालुक्यातील ते मार्गी लागणार आहेत. आपण पाहिलं की अडीच वर्षा काळामध्ये त्यांनी कर्जत सारखा एक एम I D सीचा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला आणि म्हणून त्याची त्यांनी सुरुवात पण ह्या ठिकाणी लवकरच त्या त्या माध्यमातून होणार आहे. सिंचनाचे अनेक प्रश्न असतील. आमचं तुकाई सारखा अतिशय महत्वाकांक्षी विषय आहे, जो विषय अनेक गेल्या वर्षापासून आमची आमचं गाव पण भैरववाडी त्यामध्ये समाविष्ट आहे की पाण्यापासून वंचित असणारे हे दुष्काळी गावं त्यांना ह्या तुकाई चारीच्या लिफ्टच्या पाण्याच्या माध्यमातून कुठंतरी दिलासा मिळणार आहे आणि ती योजना सुद्धा आता प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून अनेक कितीतरी विषय ह्या तालुक्यातील आपल्याला सांगता येतील, जामखेड तालुक्यातले सांगता येतील की खऱ्या अर्थानं राम शिंदे साहेब ह्या ठिकाणी मंत्री झाल्यानंतर, आता सरकार आल्यानंतर त्यांनी ते प्रश्न सोडवल्यामुळं अतिशय मोठा विकास झाल्यामुळं एक ह्या कर्जत आणि जामखेड मतदारसंघाला एक राज्यामध्ये वेगळी ओळख झालेली. आणि म्हणून आता रोहित पवार हे जरी शरद पवारांचे नातू असले तरी सुद्धा ह्या ठिकाणी आता ह्या भागातील लोकांनी ठरवलंय की आपला तो आपलाच आहे आणि आपल्याच भूमिपुत्राला ह्या ठिकाणी आमदार करायचे. आणि म्हणून हे सर्व एकंदरीत आता आपण जर कर्जत आणि जामखेड मतदारसंघामधील कुठल्याही गावामध्ये जा, कुठल्याही समाजामध्ये जा, आता जातीपातीवर ह्या ठिकाणी हे निवडणूक कुणीही नेण्याचा जरी प्रयत्न केला तरी आता ही जातपात न बघता या ठिकाणी एकच आपला आपला तो आपला आपला भूमिपुत्र आपल्या कर्जत जामखेड मधला असणारा राम शिंदे साहेब या ठिकाणी त्यांनाच निवडून द्यायचं हा निर्णय निश्चय या ठिकाणी या मतदारसंघातील सर्व लोकांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे राम शिंदे साहेब किमान ह्या ठिकाणी पन्नास हजाराच्या मताने निवडून येणार आहेत आणि पुन्हा एकदा ह्या राज्याच्या मंत्रिमंडळात ते दिसणार आहेत.